जिल्हा परिषद शाळा सुनगाव येथे बाल आनंद मेळावा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा सुनगाव येथे आज दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या दिनाचे औचित्य साधून शाळेत भव्य बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महामानवांना अभिवादन कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर धुळे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य संतोष कापरे, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रबोधन आणि मार्गदर्शन. उपस्थित शिक्षक बेग सर यांनी सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय प्रवासाची आणि स्त्री शिक्षणातील त्यांच्या योगदानाची माहिती दिली. शाळेतील विद्यार्थ्यांनीही आपल्या प्रभावी भाषणातून सावित्रीबाईंच्या कार्याला उजाळा दिला. या प्रसंगी उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर, कसूरकर sir, Pradeep Wakekar sir, Raut sir, Kherodkar sir, Dharme madam, Gavai madam आणि अंबडकार सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. बाल आनंद मेळाव्यातून मिळाले स्वयंरोजगाराचे धडे. विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक ज्ञान आणि आत्मविश्वास निर्माण व्हावा या उद्देशानं आयोजित करण्यात आलेल्या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शाळा समिती अध्यक्ष किशोर धुळे यांनी फीत कापून केले. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ आणि वस्तूंची छोटी मोठी दुकाने लावली होती. स्वतः शिका आणि आनंद मिळवा या सूत्राचा अनुभव विद्यार्थ्यांनी या मेळाव्यातून घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय कर्मचारी मनोहर वानखेडे, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व शिक्षक वृंदांनी विशेष परिश्रम घेतले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे पालकांनी आणि ग्रामस्थांनी विशेष कौतुक केले आहे. RC news 24 साठी अनिल भगत, जळगाव.